सत्तावीसाव्या महाराष्ट्र ख्रिस्ती साहित्य संमेलनाविषयी मी आपणास सांगू इच्छितो की ह्या संमेलनासाठी जवळजवळ तीन दिवसामध्ये अ, परिसंवाद, चर्चासत्र, कवी संमेलन व ऐसपैस गप्पा असे हे कार्यक्रम आम्ही अ, ठेवले होते. आणि या नऊ, दहा, अकरा या अ, तारखेमध्ये या ठिकाणी जवळपास दीड ते दोन हजार लोकांनी हजेरी लावली. त्यामध्ये सर्व विभागातून नाशिक, धुळे, जळगाव, नगर, नंदुरबार, मुंबई, गोवा अशा अनेक मोठमोठ्या ठिकाणाहून, पुन्हा या ठिकाणाहून अनेक लोक आणि अ, तज्ज्ञ व्यक्ती, लेखक, कवी यांनी हजेरी लावली आणि हे नाशिकचं संमेलन त्यांनी खऱ्या अर्थाने यशस्वी केलं असं मला वाटतं. तसेच इथं चित्र प्रदर्शन आणि तिसऱ्या दिवशी साधू सुंदर सिंग यांचा चित्रपट दाखवण्यात आला. त्यावेळी मंडपामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. अशा प्रकारे हे जे संमेलन आहे खूप उत्तुंग पातळीवर गेलं आणि खऱ्या अर्थानं ते नाशिककरांनी आणि सर्वांनीच त्याला दाद दिली. मीडिया, पत्रकार, सर्व बंधूंनी आनंद द्विगुणित केला आणि हे संमेलन अतिशय यशस्वी झालं असं मी नम्रपणे सांगू इच्छितो.